तंत्रशिक्षण क्षेत्रात दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रसिद्ध न्यू पॉलिटेक्निक. विविध कोर्सेससाठी प्रवेश सुरू. प्रवेशासाठी संपर्क नव्याण्णव बावीस वीस एक्क्याऐंशी पंचेचाळीस आणि चौऱ्याऐंशी एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव सदतीस.
कोरोनामुळे यंदा कोल्हापुरातील गणेशोत्सव अगदी साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. आज घरगुती गणपतीचं विसर्जन झालं. सनगर गल्ली तालमीच्या वतीनं भागातील सर्व गणेश मूर्तींचं विसर्जन महानगरपालिकेनं बसवलेल्या पर्यावरणपूरक विसर्जन कुंडात करण्यात आलं. या कुंडाचं पूजन आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर भागातील घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन या कुंडामध्ये झालं. आज कोल्हापुरात ठिकठिकाणी महानगरपालिकेकडून अशाच पर्यावरणपूरक विसर्जन कुंडांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात भागातील लोकांनी बाप्पाचं विसर्जन करून मूर्तिदान केलं. महानगरपालिकेकडून करण्यात आलेल्या आवाहनाला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशी, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.